सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. येळेवाडी आश्रमशाळेत कविवर्य कोकरे यांचा गायनाचा कार्यक्रम संपन्न. बातमी येत आहे DSP news लाईव्हचे प्रतिनिधी जे.के. काळे यांच्याकडून. शनिवार दिनांक 11 जानेवारी 2025 रोजी संत गाडगे महाराज प्राथमिक आश्रमशाळा येळेवाडी येथे कविवर्य श्री बाबासाहेब कोकरे यांचा कविता गायनाचा कार्यक्रम संपन्न झाला. आपल्या जवळ शब्दसंग्रह असेल तरच आपणाला काव्य अथवा कथा लेखन सुचते. त्यासाठी वाचन खूप महत्त्वाचे आहे. म्हणून विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त पुस्तके वाचावीत आणि कवी आणि साहित्यिक बनावे, असे श्री कविवर्य यांनी आपला मानस व्यक्त केला. नवोदित कविवर्य बाबासाहेब कोकरे यांनी कवी गायनाचा कार्यक्रम उत्कृष्ट प्रकारे साजरा केला. यामुळे अनेक विद्यार्थी मंत्रमुग्ध झाले आणि विद्यार्थ्यांनी या कवी गायनास मनसोक्त दाद दिली. या कार्यक्रमासाठी शाळेचे संचालक आदरणीय श्री शिवाजीराव महानवर सर उर्फ बापू आणि मुख्याध्यापक श्री उमेश गोरे sir, Magar sir, Inamdar sir, Kale sir, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.